हॅलो आणि नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि मी आताच मेहंदी काढली आहे. तर आज काय विशेष, आज आहे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आणि भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशीचा दिवस आहे. दिवाळीमध्ये मी जास्त व्हिडिओ नाही बनवले आणि आत्ता साडेतीन वगैरे वाजलेले आहेत. तर आता मेकअपसाठी म्हणजे पार्लरला ताई बोलवलं, तर ताई येतील आणि मेकअप करतील. डेकोरेशनचं सामानही आलेलं आहे आणि डेकोरेशन चालू आहे, मंडप टाकला आहे, चेअर वगैरे आले, जेवण देखील बाहेरूनच मागवलेलं आहे. आणि सर्वांना हॅपी दिवाळी पुन्हा एकदा. तर दिवाळी आज संपलेली आहे आणि तुम्हाला मी दाखवेल डेकोरेशन झालं की डेकोरेशन कसं केलं आहे. आणि आता त्यानंतर मेकअपला सुरुवात करणार आहे आम्ही.
निघाली गवळण रुंझुन बाई वाजती पैंजण.
झालं. सर, तुमचा इकड जात मॅम, तुमचा इकड जात असा बरोबर सिंगल म्हणजे पोटाच्या खाली पकडायचा. सरांचं पण आधी यायचं. तुमचा हात नाही काही, एक मिनिट. सरांचा इकडचा
कशा करायचे शंकरपाळ्या कसं करायचं सगळ्यांना.
योगेश सर वाकण्यासारखं होतं या थोडं पुढे. असं एकमेकाकडे टर्न करून बा. स्माईल.
बाजूला थोडा तू बाजूला थोडा त्याला बस.
ओके तर तुम्ही टर्न जागेवरती त्या बाजूला पाहिजे. फिरा फिरा टर्न. पाहिजे हातात हात घ्यायचे. टर्न होऊन पाठीमागे सारखं सर, इकडे इकडे. हा, फिरा तिकडे तिकडे पाहिजे. बॉडी टर्न करा, बॉडी. पाय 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 फिरवा. हा, असं हात हात ठेवा. असं नको. सर इकडे या बाजूला पहा, नारळ झाडाकडे पहा सर, नारळ झाडाकडे पहा सर, सर नारळाच्या झाडाकडे.
भारी आलं येड्या ब्लॅक.
हा ताई, तुमचं एक हात फक्त बंद. ऐका ना, तुमचं थोडं पुढे
इकडे चांगलं केसरी कड्यापेक्षा उलट त्या बाजूला केसरी आता.
उलट होतं
हा
एवढे फोन
तुमचं नाही, ते कानातल्या प्रॉब्लेम सगळ्यांचा होतो. एक कानातलं काही नाही, सगळ्यांचं बघू घ्या, डोळे दाखवून घ्या.
फोटो काढू दे.
वाकल्यासारखं नाटक नसतं.
स्माइल ठेवा, स्माइल ठेवा.
तर एकमेकाकडे पाहा बरं.
झालं का तू तसं पोज देऊन राय.
आणि यामध्ये माझ्या बालमैत्रिणी शिल्पा आणि सपना दोघीही आल्या होत्या. तर आत्ता इथे सपना आली आहे आणि शिल्पा पण आली होती. तिने माझ्यासाठी दुसऱ्या दिवशी पाणीपुरी आणली होती खाण्यासाठी आणि मला म्हणजे तिने आठवणीने आणली होती पाणीपुरी.
थोडा पॉज, थोडस इकडे.
आणि इथे होती गार्गी, तर ती खूप खुश होती, बेबी शॉवर होतं तर, आणि तीच झोपाळ्यावर बसून झोका घेत होती लावल्यापासून.
या बाजूला दादा, तुम्ही एक हात ठेवा तिथं हातावर, दुसरा हात खांद्यावर ठेवा. दोघांनी एका ठिकाणी पाहिजे, इथं पाहिजे. नाही एवढं नाही, थोडं तिकडे घ्या. बस एका ठिकाणी नजर इथं ठेवा. एकमेकाकडे पहा, एकमेकाकडे असं. हा झालं, सोडा. बाकी आता नंतर घेऊ कार्यक्रम. सगळेच करतो बस, लय वेळ ठेवलं.
गणपती पूजनानेच करतो, हो की नाही? मग आपण पण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात.
सूर्यस्तं चंद्रमास्तं ब्रह्मभूर्भुवस्वरं गणाधिपूर्वमुच्चार्य वर्णाधि तदनन्तरम् अनुस्वार परत्रः अर्धेन तुलसीतं तारेण रुद्धम् एततो मनस्वरूपं गकारो अकारो मध्यरूपम् अनुस्वार शान्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं शैता सन्धिः शैषा गणेशविद्या गणकृषिः नेतृगावीर्यजत्राः स्थिरैरङ्गे सतुष्टं शस्तनुभिर्वेशं देवहितैर्यदायुः. ॐ स्वस्ति नो इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति कारं जगत्कारम् अच्युतम् अविर्भूतं च श्रीयादो प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायन्त्यो नित्यं स योगी योगिना वराः. नमो रातपते नमो गणपते नमो प्रथमपते नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंता विघ्ननाशिने शिवसूत
दोघ जण बसले का?
रदं च वरदो हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्त रंग उधळू चला रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. आई कोणी परी रा रा रू रा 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 रू रा रा रू रा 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 रू.
आपली ही नन्ही परी कधी मोठी झाली हे तिच्या आई वडिलांना पण कळालं नाही हो. म्हणजेच काय, आपल्या दुडू दुडू धावणाऱ्या नन्ह्या परीने ठेवलं तरुणपणाच्या उंबरठ्यावर पाऊल.
तरुणपणाच्या रस्त्यावरच पहिला ठिकाण मोक्याच, सोळाव वरीस धोक्याच ग, सोळाव वरीस धोक्याच, सोळाव वरीस धोक्याच ग, सोळाव वरीस धोक्याच, सोळाव वरीस धोक्याच ग, सोळाव वरीस धोक्याच.
मी की नाही माझ्या मैत्रिणीसाठी आणलं आहे. एक मिनिट, माझी मैत्रीण दिसायला जितकी गोड आहे ना तितकेच तिचे डोहाळे मात्र स्पायसी आहेत हो. म्हणूनच मी तिच्यासाठी आणला आहे ज्याच्या नावाने सगळ्यांच्या तोंडाला सुटतं पाणी, अशी ती पाणीपुरी.
पाणीपुरी बाकी मैत्रीण असावी तर अशी, ज्याच्या उच्चाराने सगळ्यांच्या तोंडाला सुटते पाणी, अशी ती
पाणीपुरी.
काय काय आवडे मेघना तुला, मेघना तुला, सगळे आनंद देतील तुला, सगळे आनंद देतील तुला, सगळे आनंद देतील तुला. सगळ्यांनी सगळं आणलं तरी तिला आणि तिच्या बाळासाठी जो योग्य आहार आहे ना तोच ती घेणार, हो की नाही ग मेघना?
धन्यवाद. सांगा बरं, आहात की नाही सहमत तुम्ही? हल्ली मुलींना तुला काय आवडतं ग मेघना? पाणीपुरी. पाणीपुरी अशी गोष्ट आहे की जी कोणालाच आवडत नाही असं कोणीच नाहीये, हो की नाही? धन्यवाद. आपण आपल्या पुढच्या कार्यक्रमाकडे वळूया.
आयफोनचे एस ट्वेंटी टू थ्रीचे ट्वेंटी टूचा सेन्सर त्याचे असे आहे का?
कृष्णाने मात फोडिला, कानाने मात फोडिला.
नॉर्मली हातात हात द्या, सिम्पल सिम्पल हात हातात हात द्या.
मेघनाला गणपती बाप्पाने आशीर्वाद दिलाय. तर आता आपण आपल्या कार्यक्रमाकडे वळूया.
कृष्णाने माट फोडिला, कान्हाने माट फोडिला. नंदाचा कानाबाई वाटेला होता, नंदाचा कानाबाई वाटेला होता. कृष्णाने माट फोडिला, कान्हाने माट फोडिला. सांग सांग मेघना सांग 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 सांग. थाट आगळा पकवानाचा, थाट आगळा पकवानाचा, गुलाबजामन पुरी भाजीचा, गुलाबजामन पुरी भाजीचा, लाडू करंजी फुलाव्याने भरले ताटे, बघा भरले ताटे. काय हवे हवे से तुला वाटे, मेघना सांग सांग सांग, मेघना सांग सांग सांग, मेघना सांग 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 सांग. नटूनी थटूनी तुम्ही चालल्या कुठे, तुम्ही चालल्या कुठे, काय?
इकडे बघा ए गार्गी, इकडे बघ, इकडे फोटो आला.
थोडं मागे सरका, मागे सरका, मागे सरका, मागे सरका.
बोलणार काय पण? का आपला बोलणार काय?
ज्ञानिका
काहीच नाही बोलायचं. हे ना का वरमडू रे. बास बास, हे नका लय तुकडं करू कोणाचं.
अरे काय बोलायचं का कापताना?
काय नाही बोलायचं.